Amravati जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध आणि हिल स्टेशन जे अमरावतीचं, विदर्भाचं नंदनवंदन जे आहे चिखलदरा, या ठिकाणची नगरपालिका, या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांचे बंधू आल्हादजी कलोती हे या ठिकाणी उभे होते. या ठिकाणी जेवढे या ठिकाणी नऊ दहा कॅन्डिडेटनी फॉर्म भरले होते त्या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्यमंत्र्यांच्या विकासाचा जो आराखडा आहे, ज्या विकासाच्या माध्यमातून चिखलदराला चांगलं विकसित करायचं आहे, अशा सगळ्या विकासाच्या योजनेला समोर पाहून आज या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे. विश्वास ठेवून ही जी भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे हे फक्त चिखलदऱ्याच्या विकासासाठी घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी विड्रॉ केला त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो.